आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा व सोयाबीन, मक्यासह विविध पिकांचा अवघ्या 1 रुपयात विमा भरावा, उर्वरित रक्कम शासन भरणार, तरी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घ्यावा, असे आवाहन कृषी सहाय्यक योगिता कापडणीस यांनी केले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविणे संदर्भात राज्य शासनाने गेल्या वर्षाप्रमाणे यंदाही खरीप हंगामात केवळ 1 रुपया भरून विम्याचा लाभ देण्याकरता सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांनी सातबारा उतारा, खाते उतारा, स्वयंघोषणापत्र, बँक पासबुक, आधार कार्ड यांची पूर्तता करून CSC केंद्र किंवा आपलं सरकार केंद्रावर केवळ 1 रुपया भरून नोंदणी करावी. यासाठी शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत मुदत दिली आहे. नोंदणी करून योजनेत मका, सोयाबीन, कांदा, बाजरी उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, असे आवाहन कृषी सहाय्यक योगिता कापडणीस यांनी केले. त्या म्हणाल्या की, नैसर्गिक आपत्तीत वादळ, पूर, अतिवृष्टी, दुष्काळ, अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थिती आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, नाविन्यपूर्ण आणि सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान आणि सामुग्री वापरण्यात प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, ज्यामुळे उत्पादनातील जखमींपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास आणि स्पर्धात्मकतेचा वाढीचा हेतू साध्य होण्यास मदत होईल. या योजनेची उद्दिष्टे आहेत. सर्वसमावेशक पीक विमा योजना अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील फक्त अधिसूचित पिकांसाठी तसेच ऐच्छिक आहेत. या योजनेअंतर्गत सर्व पिकांसाठी 70% जोखीम स्तर निश्चित केला आहे. या योजनेअंतर्गत वास्तवदर्शी दराने विमा हप्ता आकारण्यात येणार आहे. विमा हप्त्याचा भार कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% असा मर्यादित ठेवला आहे. या योजनेत शेतकऱ्यांनी प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून पीक विमा पोर्टलवर नोंदणी करावयाची आहे. विमा हप्ता 1 रुपया वजा जाता उर्वरित फरक हा सर्वसाधारण विमा हप्ता अनुदान समजून राज्य शासन भरणार आहे, असे कृषी सहाय्यक कापडणीस यांनी स्पष्ट केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.